माझ्या कवितेचं शीर्षक आहे शेतकऱ्याची मुलं माझ्या शेतकऱ्याची मुलं माझ्या काम करायची मुलं माझ्या शेतकऱ्याची मुलं माझ्या काम करायची मुलं ज्ञान टिपाय शाळेत आली हो माझ्या शेतकऱ्याची मुलं ज्ञान टिपाय शाळेत आली हो माझ्या काम करायची मुलं हाती घेऊन आपल्यान सर्वजण टिपाती न हाती घेऊन या पेन सर्वजण टिप ती ने न शाळेत आली हो माझ्या शेत करायची मुलं ज्ञान <ँगे> शाळेत आली हो माझ्या काम करायची मुलं हाती घेऊन आवही शारदेला फुलावाही <ँगे> हाती घेऊन वही शारदेला फुलावाही ज्ञान <ँगे> शार फुला <ँगे> टिपाय शाळेत आली हो माझ्या शेत करायची मुलं ज्ञान पाया शाळेत आली हो माझ्या काम करायची मुलं संग घेऊन या जगीला जगिलावती ज्ञानाचा दिवा संघ घेऊन या बावा जगिलावती ज्ञानाचा दिवा ज्ञानटी पाय शाळेत आली हो माझ्या शेत करायची मुलं ज्ञानटीपाय शाळेत आली हो माझ्या काम करायची गुरुजनानु गुरुजनानुध्यानी ठेवा ही मुलाच देतात देता मेवा गुरुजन नानू ठेवा दे ही मुलंच देतात मेवा ज्ञान टिप शाळेत आली हो माझ शेत करायची मुलं ज्ञान टिप शाळेत आली हो माझ काम करायची मुलं शासनाच आहे ध्यान गुरुजन नानू लावा म्हण शासनाच आहे ध्यान गुरुजनानु लावा म्हण ज्ञान टिपय शाळेत आली हो माझ शेत करायची मुलं नॅन टिपाय शाळेत आली हो माझ्या काम करायची मुलं माझ शेत करायची मुलं माझ्या काम करायची मुलं नॅन टिपाय शाळेत आली हो माझ शेत करायची मुलं नॅन टिपाय शाळेत आली हो माझ्या काम करायची